आज दिनांक 22 जुलै रोजी रिपब्लिकन युवा सेना शाखा परभणी यांच्या वतीने आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालय परभणी येथे उपोषणासाठी बसलो आहोत. जिंतूर तालुक्यामधील विविध प्रशासकीय विभागांना त्यांच्या कार्यालयामध्ये झालेल्या घोटाळ्याविषयी वेळोवेळी विचारणा करून वेळोवेळी निवेदनं देऊनही कोणत्याही प्रकारची ठोस कार्यवाही न करता केवळ आम्हा कार्यकर्त्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याची कामे येथील काही संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांनी केली आहेत. शासकीय निधीमध्ये कोट्यवधी रुपयांचा घोटाळा करून जनतेची फसवणूक करण्यात आली आहे. आरोग्य विभाग असेल, तालुक्यातील काही ग्रामपंचायती असतील, महसूल विभाग असेल, तसेच तालुक्यातील सर्वच विभागांमार्फत कृषी विभाग असेल, कृषी विभागामार्फत बोगस खते बियाणे विकणाऱ्यांना तालुका कृषी अधिकारी यांनी पाठीशी घातले आहे. तालुका आरोग्य अधिकारी दिनेश बोराळकर यांनी तब्बल 10 कोटी रुपयांचा घोळ करून जवळपास 120 बालके व 7 महिला यांच्या मृत्यू प्रकरणी ते जबाबदार आहेत. या प्रकारचे अनेक ग्रामपंचायतीचे घोटाळे आहेत. आज देखील तुम्ही जिंतूर तालुक्यामध्ये बघू शकता, तालुक्यातील किमान 70% गावामध्ये मागासवर्गीयांना स्मशानभूमी नाही. त्याहून अधिक चिंतेचा विषय सांगायचा म्हणजे किमान 40% गावांमध्ये ग्रामपंचायतीने मान्यताप्राप्त ठराव वरिष्ठांकडे पाठवले आहेत आणि ते केवळ कागदोपत्री आहेत. आज जर एखादा मागासवर्गीय व्यक्ती जर दगावला तर गुडघाभर चिखलातून त्याच्या अंत्यविधीसाठी जावं लागतं. हे आज रोजीचं फार मोठं दुःख आम्हा समाज बांधवांसमोर आहे. माननीय जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही आमच्या या आजच्या आंदोलनाद्वारे, आजच्या या उपोषणाद्वारे रिपब्लिकन युवा सेना शाखा परभणी यांच्या वतीने आज आम्ही पुनश्च एकदा अशी विनंती करतो की आपण तात्काळ आपल्या मार्फत या संबंधित सर्व घोटाळेबाज अधिकाऱ्यांना शासनाचा जाब बसावा या हेतूने त्यांचं तात्काळ निलंबन करावं, त्यांच्या संपत्तीची चौकशी करावी, जनतेच्या मानव हिताशी खेळणाऱ्या, मानव अधिकाराशी खेळणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई व्हावी, ही आज आमची मागणी आहे.